निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
वडील लखनौला जात असताना त्यांच्या सोडण्यासाठी आलेल्या मुलाने पुणे ते लखनौचे बनावट विमान तिकीट तयार केले. त्या तिकिटावर विमानतळावर प्रवेश केल्याने विमानतळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याला तिकीट बनवून देणाऱ्या एजंटावर गुन्हा दाखल केलेला आहे. वडिलांचे तिकीट अधिकृत असल्याने ते नियोजित वेळेनुसार इंडिगोच्या विमानाने लखनौला गेले आणि मुलगा पोलीस कोठडीत गेला. सलीम खान असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. नसरुद्दीन खान याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. हा प्रकार लोहगाव येथील पुणे विमानतळावर रविवारी पहाटे 2:45 वाजता घडला. याबाबत तुषार अंधारे यांनी विमानतळ पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय संकेश्वरी यांनी सांगितले की सलीम खान यांचे वडील लखनौला जाणार होते. त्यांना सोडण्यासाठी सलीम हा विमानतळावर आला होता. इंडिगो एअरलाइन्सचे त्यांचे विमान होते. त्याच्या वडिलांकडील विमान तिकिटाचा PNR number जुळला, पण सलीमकडील विमान तिकिटाचा PNR number जुळत नव्हता. त्यामुळे विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी तिकिटाची तपासणी केली तेव्हा ते तिकीट बनावट असल्याचे लक्षात आले. इंडिगो एअरलाइन्सने ही घटना पोलिसांना कळविली. सलीम यांच्या वडिलांचे तिकीट अधिकृत असल्याने ते विमानाने लखनौला रवाना झाले. पोलिसांनी सलीम खान याला अटक केली असून त्याला बनावट तिकीट तयार करून देणाऱ्या एजंटावर गुन्हा दाखल केला आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.